त्याला बघायला भेटणार आहे वाघ. बोल वीस कोटी जुनी प्रजाती आहे. मस्त की खेळते बघा. हा पकडला तिने तोंडात. त्याची चोच आहे ना, चोच तशी तुझी चोच आहे. Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत मुंबईला. मुंबईला म्हणजे झू बघण्या झूमध्ये प्राणी बघण्यासाठी आणि राणीच्या बागात. तर खूप सारे असे प्राणी आपण बघणार आहोत आणि एक्सप्लोअर करणार राणीचा बाग. तर चला, वेळ न वाया घालवता ब्लॉगला कंटिन्यू राहा, भेटूया पुढे. गाईज, जस्ट आता आपण पोहोचलो मुंबईच्या झूमध्ये आणि इथे श्वेता आहे. श्वेता, तिकीट काढलेस?
हो बघा.
किती आपला म्हणजे आपले लोकांचं तिकीट किती आहे?
पन्नास.
पन्नास. आणि बाहेरच्या
बाहेरचं चारशे आहे रे हा यांचे हो.
चारशे. तर चला आता आपण जाऊया आता आतमध्ये आणि एक्सप्लोर करूया कुठले कुठले प्राणी आपल्याला बघायला भेटतात ते. तर चला, इकडे बघा तिकिटांचे दर आहेत. तर आपल्या सारख्यांसाठी पन्नास रुपये, मुलांसाठी तीन ते बारा वर्ष पंचवीस रुपये आणि जर कुटुंब असेल तर इन्क्लूड शंभर रुपये. इकडे बघा, पहिलाच आपल्याला अस्वल बघायला भेटलाय आणि वरती आंघोळ करून झोपलाय. श्वेताचा फ्रेंड आहे तो.
तो बघा वरती जाऊन बसलाय.
<laughs> तो बघा आराम करतोय तो, आराम. पहिला श्वेताचा फ्रेंड आहे तो.
हो, माझा फ्रेंड.
तर अस्वल इकडनं दाखवतो तुम्हाला. हा बघा,
जा उठून या.
जा कुठून. तर इकडे बघा, आता आपल्याला बघायला भेटणार आहे वाघ. तर इकडे बघा वाघ बघायला आलो, पण वाघ पण झोपलाय सकाळ सकाळ. सगळे फ्रेंड तुझे असे झोपतात मला वाटते,
दिसत पण नाही कुठे पडेल.
दिसत पण नाही कुठे आहे. झाडावर तर काही चढू शकत नाही तो. तर चला आपण आता दुसरा बघूया, कारण की तो जेवा बिवाला गेला असेल. गाईज, नशिबात काय आमच्या काय वाघ तर नव्हताच, पण बघूया आता पुढे आपल्या कुठले कुठले प्राणी बघायला भेटतात ते एक्सप्लोअर करूच आपण. तर चला. तर इकडे बघा, आता दुसरा आपल्याला पान घोड्याचे दर्शन झालेत आणि तो सकाळ सकाळ चुकीच्या टायमिंगला आलो होतो मी, पहिली गोष्ट, कारण की तो आंघोळ करते बघा. तिकडं वाघ जेवायला गेलता आणि इकडे बघा तो आंघोळ करतोय.
दोन आहे.
दोन आहेत, ओळखतोस तू?
हो, तुमच्याच खात्यांचं.
<laughs> इकडे बघा, इकडे बघा माकडा.
आणि ही एक त्यांच्यासोबतची.
मंकी है. येस, मंकी देखना मन कर रही है.
तो बघा कसा खातोय.
फॅमिली त्यांची.
कुठे आहे फॅमिली? हा, ती आई दिसते याची आणि हे दिसते. आणि पुढे पण इकडे बघा, चढतोय बघ कसा. हा छोटासा बघा कसा चढतोय. ए बालू, अरे <laughs> तिकडे एक आहे, इकडे एक आहे, तो एक चल चढते.
ह्याच आहेत. शी वास.
अरे तुझेच ते संबंध आहेत, तो वास येणारच ना. <laughs> इकडे फक्त मला वाटते माकडाचाच आहे सगळा.
हम्म, तो वा बघते बघा.
कुठे झोपलाय बघा कसा.
बुवा काढते त्याच्याची.
तर चला आता पुढे जाऊ, पुढे बघूया. त्या माकडा काय आपण कंपल्सरी कुठं पण गेलो तरी महाबल कुठे पण देवस्थाना ठिकाणी पण बघायला भेटतात. तसे आज राणीच्या बागात बघायला भेटले आपल्याला. तर चला आता पुढे जाऊन बघूया.
हे बघा चित्तल आहेत.
चित्तलच. हा, मॉर्निंग झाली, सगळ्यांचीच मॉर्निंग झाली आणि मस्त की कसे खेळतात बघा.
बारा शिंगा.
किती
बारा शिंगा लिहिलाय तिथे त्यांनी.
आणि सगळी माहिती इथे दिलेली असते. कसा काय ते बघा. बहुतेक कुठलं म्हणजे आम्ही बघतो ना प्राणी मॉर्निंग झाली त्यांची तर पाण्यात जास्त जातात. कारण गेंडा पण मला वाटतं पाण्यातच होता ना.
ते जास्त करून पाण्यात.
ते बघा कसे खेळतात, खूप छान वाटते असं नजारा मॉर्निंगला बघासाठी तरी. इकडे बघा, आता आपण आलो पेंग्विन बघायला. पेंग्विन <laughs> मस्त की खेळते बघा. किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, भरपूर. हा हा आणि तिकडे बघा मस्त की मजा घेतात बघा एकमेकाची. हा तर खूप याची पण सकाळ आत्ताच झाली वाटतं मॉर्निंग.
तुला जास्त कुठला आवडला?
नाही पावते तो बघा.
हा, स्विमिंग बघायची, स्विमिंग
बदकांसारखं.
खूप सुंदर असं वाटतं बघायला.
तो कसं
ते आपण नाही नाही आपण येथून तिथे येते बघतो.
तुमच्यासारखा हुशार आहे तो, तुम्ही एक.
इकडे बघा मस्त की आता गोला घ्यायला आलोय आणि प्रत्येक गोला पन्नास रुपये आणि काला खट्टा सांगितलाय. काय येतं श्वेता? पटॅटो?
काय दोन घेऊ काशू तुम्ही
हा पटॅटो येतो का?
दोन घेते ती का ना
गोला खाऊन बघू पहिला कसा लागतो आणि सांगतो तुम्हाला कसा लागते.
अंदाज
लहानपणीची आठवण, लहानपणीच्या आठवणी. नक्की आम्ही झू बघायला आलोय का खायला आलोय ते समजत नाही आम्हाला. लहानपणीच्या आठवणी आम्ही ताज्या करतो. तर इकडे बघा राखाडी पोपट आणि असे बसलेत बघा, मस्त थंडगार वातावरणामध्ये बसलेत. आणि त्याच्यानंतर इथे तर झुंडच आहे. इकडे बघा मस्त त्यांचा राहण्या राहण्याची सोय पण मस्त चांगली केलेली आहे. कुठला कुठला आवडला आवडला
व्हाईट आहे तो,
हो घरी घेतो बालाला.
तो मोठावाला घ्या,
<laughs> मस्त चांगल्या ठिकाणी त्यांचा हे आहे, मस्त वाटतं ना बघायला.
छान वाटत.
हा? दोन लवबर्ड बसलेत, एक श्वेता आणि मी. श्वेता शांत बसले माझ्यासमोर. <laughs> आपण दोघं आहोत ना, मस्त शांत. श्वेता जास्त बोलू शकत नाही माझ्यासमोर म्हणून गप बसले. आणि इकडे बघा, इकडे एक लवबर्ड.
अरे व्हाईट बघते, व्हाईट.
चला तर पक्षी वगैरे बघितलेत आणि आता आपण बघूया कासव, आफ्रिकन कासव. आफ्रिकनच ना ते आता मला वाटतं मालवण आणि मालवण साईडला ते अंडी टाकण्यासाठी थंडीच्या वातावरणात येतात आणि खूप व्हायरल होत चालले रील. ते कासव आपण आता बघूया. तर चला, हे बघा समोरच आहेत, तर तो तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, मस्त की माहिती दिली. जुने ते सोने पान कासव ही डायनोसोरच्या काळातील म्हणजे जवळजवळ वीस कोटी जुनी प्रजाती आहे. आणि ही बघा प्रजाती, ती वीस कोटी वर्ष जुनी. त्याला जगली बरी एवढी. खूप सुंदर असं वाटतं बघा, मस्त की पवतोय बघा.
हे बघ, स्वीट. अरे ते इकडे ये. हे बघ, बघ. हे बघ, कसा. हे बघ, बघ. हाय हाय हाय.
ते आता खाऊया ग, हिला पण भूक लागली आहे.
अरे बघ, भूकच लागली आता नाही
नाही मग राहणार नाही ते, आता खाऊया, नंतर बघूया आपण.
हा भरवलं कुठे कॅन्टीन?
आणि त्याच्याच पुढे इकडे बघा, पाण्यात राहतो हा कासव आणि जमिनीवरचा कासव. हा जमिनीवरचा कासव आहे.
कसे आहेत बघा ते. डांगर असतो ना आपला,
सेम सेम डांगरासारखा वाटतं ना.
त्याचा सेप बघा वरचा कलर विलर
हा बघा कसं चालतोय बघा.
ते बघा.
आणि काय खातात बघा ते, शांत बसून आपले मजा घेतात.
मग हो.
भारी वाटते ना श्वेता? आणि इकडे बघा मगर. <laughs> मगर बघायची होती ते इकडे बघा मगर. ओरिजिनल असेल मगर, पण बघू. आणि इथे बघा साप, साप चावण्याची घटना आहे भारतातील मोठे चार विषारी साप. मस्त माहिती वगैरे दिलेली आहे. आणि बघूया आता आपल्याला काय काय बघायला भेटते. इथे काय आहे? हा इथे इथे
कुठं? काय माहिती, बघूया ना आता मी तर.
बघूया आता पुढे एक मगर आहे, क्रॉकोडाईल. आणि किती मोठी आहे ती आपल्याला तिथे गेल्यावर समजा. आणि मस्त बघा सुंदर असं त्याला बांधणी केली बघा, खूप सुंदर असं वाटतं मगर. हा गेले गेले कुठे ही बघा मगर, तुझ्यासारखी दिसते ती मगर.
नाही, ती काय तुमच्या येते.
<laughs> हे बघा मस्त मगरीचं हे केलंय बघा. ओ under water, oh my god, सुंदर सुंदर मस्त असा देखावा केलाय, खूप छान वाटते. आणि इकडे बघा क्रॉकोडाईल मगर बघा, ओ my God biggest. आणि मस्त वाटते बघा बघा नाही दोन आहेत नर मादी. मस्त केला ना श्वेता, एकदम बघायला बघण्यासारखं वाटतं ना एकदम मगरीसाठी.
छान केलं.
आणि छान त्यांच्यासाठी मस्त असा एक साईडलाच देखावा आणि बघू शकता मस्त की खूप छान असं वाटतंय जसं काय जंगलात आलोय हा.
हो.
तर इथे एक बघूया, इथं मला वाटतं छोटं मगर आहे का बघूया. तर इथं ते दिसत नाही. I think दोनच मगर आहेत आणि एक तिसरी मगर ही. इकडे बघा मासा, मासा पकडला तिने तोंडात. <laughs> आणि तुम्हाला फोटो काढायचा असेल तर फोटो पण इथे. पाण्यात प्रवेश करू नका किंवा पाण्यात कचरा टाकू नका असं दिलं एक हजार रुपये दंड आहे. बरोबर आहे, साफसफाई महत्वाची आहे आणि साफसफाई केली पाहिजेच. तर चला आता मगर बघितली. तर गाईज हा आहे मगरीचा वर्षी. आपण आता तिथं जिथं होतो ते खालना बघितलेले आणि आता आपण वरनं बघतोय. आणि ते बघा उन्हात कसा सेक घेतात. ती आपण बघितली दुसरी आणि ती पहिली. मला वाटते नर मादी आहेत ते दोघं. आणि तिकडं असतील ते मला वाटतं तिकडे गेले असतील म्हणून आपल्याला दिसलं नाही, कारण की ऊन आहे खूप आणि ते फिरत असतात. तर इकडे बघा लास्ट बगले, आणि हा बघा किती मोठा बगला आहे. <laughs> त्याची चोच आहे ना चोच, तशी तुझी चोच आहे. कारण की कधी बघावं तर मला बघ नुसती बडबडत असतस.
ते वरती जाय नाही ते बघा कसं करतात.
<laughs> हा सुंदर गेला बघा
हा बघा तुम्ही.
तो. व्हाईट टू आणि ब्लॅक मी का मी काय काळा आहे बघा. मस्त आहे की त्यांचा राहण्याची सोय मस्त केली ना. तो मला वाटतं सगळ्यात डॉन मला वाटतं तो आहे.
हो, तो बघा पाऊ. तो पण आहे तिकडे एक पाऊ.
हा तिकडं पवते एक, हा ते पण. तर मस्त वाटतंय. तर गाईज आपल्याला फायनली वाघ तर नाही पण बिबट्या आणि तरस आपल्याला बघायला म्हणजे लांडगा आपल्याला बघायला भेटणार. तर चला आतमध्ये जाऊया. हा बघा लांडगा कसा झोपलाय बघा, कसा आराम करतोय.
इकडे मला वाटतं एकच एकच लांडगा आहे आणि इकडे आहे बिबट्या. आणि गर्दी बघा त्याला बघायसाठी. बर, सगळी वरती वरती आहे. बिबट्या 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 बिबट्या. आणि इकडे बघा एक झोपलेला आहे. हा बघा कसा झोपला. तर गाईज जस्ट निघलोय अ, प्राणी संग्रहालयाच्या बाहेर आणि जिकडनं स्टार्ट केलं तर ब्लॉग तिथंच एंड करतोय. अ, खूप चांगले चांगले प्राणी बघायला भेटले. बिबट्या भेटला, अस्वल भेटला, फक्त वाघ नाही भेटला कारण की तो अंगोलीला गेलता, त्यामुळे आम्हाला बघितलं अ, भेटला नाही. आणि त्याचा भाऊ म्हणजे मी, अ, तो होता म्हणून तो आला नसेल. अ, तर कसा वाटला श्वेता तुला आज इथं येऊन प्राणी संग्रहालयामध्ये?
मस्त वाटलं, सगळे बघायला भेटले.
मस्त. आणि प्राणी बहुतेक आहेत तरी काही काही प्राणी हां कमी आहेत.
हो, कमी आहेत, पहिले खूप होते.
पहिले हां पहिले हरकत पहिले जरा जास्त होते, आता थोडे कमी आहेत. अ, तरी पण चांगलं वाटतं बघण्यासारखं आणि रिझनेबल आहेत. पन्नास रुपये म्हणजे बऱ्यापैकी आहेत. तर या तुम्ही पण व्हिजिट द्या आणि बा कोण बारका पोरगा असेल घरात त्याला तर नक्कीच त्यांना बघण्यासारखं आहे. अ, तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला विसरू नका.